आज म्हटलं स्वतःला जाब विचारावा, आज म्हटलं स्वतःला जरा जाब विचारावा. आईसाठी आपण काय करतो जरा आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय का? बरं, तुम्ही कधी घरी येताना आईसाठी काही आणलंय का? बरं, तुम्ही सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? देवा, आईला हवं ते मिळू दे, अशी कधी प्रार्थना केली आहे का? तुम्ही पाहिलंय का आई शेवटची ऑनलाईन कधी आली आहे? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना कधी आपण देतो का? तिनं केलेला पसारा आपण कधी आवरतो का? तरीही बाळाला कोणी बोललं तिचं मन येतो भरून. आपण बोलताना मात्र शिव्या आईवरून. आहो, लक्षात ठेवून बालासाठी सतत हात पसरते. ती दैवापुढे, देवापुढे तर कधी नशिबापुढे. लक्षात ठेवून ती बाळासाठी सतत हात पसरते. फक्त स्वतःची मात्र बीपीची गोळी घ्यायला विसरते. आईची आई होऊन बालांनो कधीतरी वागा ना. तिचा खडबडा हात कधी हातात घेऊन कधीतरी बघा ना. कितीही कर्तृत्व गाजवा, तुमची झेप कमीच पडते. आईनी कड्यावर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा आणता? आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे आहे म्हणता. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बालाने गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. नको कोणाशी स्पर्धा देवा, नको कोणाचा हेवा. जग जिंकायचं आहे ना पोरांनो, तर आईच्या पायावर डोका ठेवा. Thank you. Shri Swami सांगतात, आयुष्यात घडलेले वाईट क्षणांना आठवून दुखी होण्यापेक्षा वर्तमानात घडणाऱ्या सुखात क्षणांना जगून घ्या, कारण हेच क्षण भविष्यात तुमच्या आनंदाची शिदोरी बनणार आहे. गाईज, जीवनाचे कसे नियम आहेत ना, जर माणूस सॉरी बोलला तर वाद संपतात आणि जर डॉक्टर सॉरी बोललं तर माणूस संपतो. श्री स्वामी सांगतात, केलेले उपकार आणि दिलेले शब्द आणि उपयोगी पडलेली माणसं कधीही विसरायची नसतात. रागामध्ये हजारो शब्दांचा प्रयोग करायच्या पेक्षा मौन ह्या एका गोष्टीमुळे जीवनात शांतता निर्माण होते. श्री स्वामी समर्थ. मिले हुए समय को अच्छा बनाए. अगर अच्छे समय की राह.
होतो. जीवन, पूरा जीवन कम पड़ जाएगा.